बांगलादेशमध्ये गेले काही दिवस अत्यंत हिंसाचार आणि गडबड सुरू आहे. त्या प्रसंगाचं अवलोकन करताना काही प्रश्न आपल्यासमोर येतात. नंबर एकचा प्रश्न आहे की बांगलादेशमध्ये आरक्षणावरून जे आंदोलन सुरू झालं होतं त्यामध्ये कट्टरवादी घुसले आहेत का? त्याचं उत्तर सरळ आणि साफ आहे, नक्कीच. यामध्ये कट्टर म्हणजे जे जमात इस्लामीचे लोक ते घुसलेले आहेत, याच्याशिवाय पाकिस्तानचे एजंट्स घुसलेले आहेत, याच्याशिवाय हजारो कैद्यांना सोडण्यात आलं ते कैदीसुद्धा यामध्ये घुसलेले आहेत आणि हिंसाचार आणि अराजकता ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि जे रक्षण करणारे लोक असतात म्हणजे पोलीस किंवा अर्धसैनिक दलं किंवा सैन्य, ते काहीही काम करत नाहीये. उलट पोलीस रक्षण करायच्या ऐवजी ते आता आंदोलन करतायत की आमचं रक्षण करा. अर्धसैनिक दलं जी आहेत ती फक्त भारत बांगलादेश सीमेवरती आहेत आणि सर्वात महत्त्वाची संघटना म्हणजे बांगलादेशचं सैन्य, ते काहीही करायला तयार नाहीत. ते घाबरता आहेत म्हणून काही करत नाही की त्यांना पुढच्या येणाऱ्या सरकारची भीती वाटते त्यामुळे ते करत नाही की ते मुद्दाम करत नाही हे सांगता येणार नाही. परंतु जे सैन्य त्यांच्या स्वतःच्या पंतप्रधानांचं रक्षण करू शकलं नाही, जे सैन्य पंतप्रधानांच्या घराचं रक्षण करू शकलं नाही, जे त्यांच्या संसदेचं रक्षण करू शकलं नाही आणि अराजक जी तत्त्व आहेत वेगवेगळ्या प्रकारची ती संसदेत घुसतायत, पब्लिक प्रॉपर्टी जाळतायत, लोकांना मारतायत, हिंदूंना मारतायत आणि यावरती सैन्य फक्त हातावरती हात ठेवून बसलेलं आहे आणि यामध्ये अवामी लीगचे सपोर्टर्ससुद्धा मोठ्या संख्येने मारले जात आहेत आणि हिंसाचार.